बघा, हे भाजपचं सरकार आल्यानंतर एकंदरच महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय हिंदू मंदिर असतील किंवा सगळेच धार्मिक स्थळांना धोका निर्माण होत आहे. मागच्याच वर्षी केंद्र सरकार त्यांचं बनल्या बनल्या दादर येथे आपण पाहिलं असेल हनुमान मंदिराला धोका होता, रेल्वेनी नोटीस दिली होती, ते आम्ही आंदोलन करून थांबवलं. त्याच्यानंतर जे मंदिर तीनदा मी वाचवलं होतं देरासर, जैन देरासर, ह्यांचं सरकार बनतानाच मागच्या महिन्यात पार्ल्यामध्ये यांनी पाडलं आणि मग खोटं नाट्य करायला भाजपनेच मोर्चा काढला. तो कोणासाठी होता, कोणाच्या विरोधात होता माहीत नाही. आज इथे मेघवाल समाजाचं असेल किंवा सगळ्यांचंच आमचं एक महत्वाचं मंदिर आहे, याला सामाजिक एक वारसा आहे. एकोणीसशे एकवीस पासून हे मंदिर असलेलं एका बिल्डरच्या फायद्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून यांना नोटीस आली की माहीत नाही, पण सतत धमकवलं जाते की उद्याकडे हे मंदिर तोडणार आहे. मी त्यांना हेच सांगितलेलं आहे की मंदिर तोडण्याचा प्रयत्न करा, मंदिर त्याला धक्का लागला तर जो कोणी बिल्डर असेल त्याचं काम आम्ही थांबवणार आणि त्याला काम मुंबईत करू देणार नाही.
पाय ठोकू देणार का? जर स्थानिकांचा विरोध असेल तर बिल्डरला देखील पाय ठोकू देणार का?
बिलकुल स्थानिकांचा विरोध आहेच आणि म्हणून जर मंदिराला हात लावला त्या बिल्डरने तर बिल्डरला काम करू देणार नाही.
सर, आपण बघितलं की काल पाऊस मुंबईमध्ये काल पाऊस पडला आणि पहिल्या पहिल्याच पावसामध्ये आपण बघितलं की सगळीकडे पाणी तुंबलेलं होतं.
एक मिनिट, मराठी करून घेऊ मग हिंदीवर.
महापालिकेने सध्या काय केलं असा प्रश्न उपस्थित झाला.
तसं पाहायला गेलं तर हा पहिला पाऊस नव्हता. सहा सात तारखेला एक पाऊस पडून गेला होता, काल एक वेगळी सर आली आणि काल अंधेरीचं सबवे असेल किंवा अनेक ठिकाणी आपण पाहिलं सगळीकडे गोंधळ होता. मी रात्री पाहत होतो साधारणपणे अकरा साडे अकरा वाजता देखील वेस्टर्न एक्सप्रेस हायवे पूर्णपणे चोकअप ब्लॉक होता. कुठेही यंत्रणा दिसत नव्हती रस्त्यावर, ना ट्रॅफिक पोलीस होते ना कोण ना कोण, कोणी लोकांना मदत करायला रस्त्यावर नव्हतं. आणि काल मुंबईचे जे हाल झाले, काल पुण्यामध्ये पण मी पाहत होतो, सिंहगड रोड असेल किंवा इतर काही असतील, सगळी शहरं आपली ह्या भाजपाने उद्ध्वस्त करून ठेवलेत. सगळीकडे खोदकाम, कॉन्ट्रॅक्टरला कामं, खोटी कामं करून ठेवलेली आहेत. आज देखील आपण पाहतोय मुंबईमध्ये रस्त्याच्या बाजूला गटारांमधून जो गाळ काढून ठेवलाय तो तसाच आहे, कुठे उचललाय? आणि कुठे ना कुठेतरी महानगरपालिकेवर भाजपची एक सत्ता बसवली आहे मुख्यमंत्री कार्यालयातून, त्यांनी हे उत्तर देणं गरजेचं आहे की आमच्या शहरांची वाट का लावली तुम्ही?
तर जी काही रस्त्याची कामं सध्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, ती कामं अपूर्ण आहेत आणि ती पावसाळ्याच्या पूर्वी संपतील अशी चिन्ह नाही.
रस्त्याची कामं अपूर्ण आहेत, त्याच्यात मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय घोटाळा आहे, कामं नाही आहेत, घोटाळा आहे. पैसे काढण्याचा हा सगळा मार्ग होता. दोन वर्ष आपण पाहतोय, दोन वर्षात पंचवीस टक्के कामं झालीत रस्त्यांची, तेही आता आपण पाहतोय अर्धी तर अशीच उघडी पडलेली आहेत. मग नक्की काय चाललंय मुंबईमध्ये? हे कोणाचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, कोणाचं सरकार आहे? भाजपानी आणि एजन्सीनी जिथून पैसे काढण्याचा प्रयत्न केलाय कॉन्ट्रॅक्टर्सच्या माध्यमातून, तो भयानक आहे, तो रस्त्यांवर दिसत आहे. एका बाजूला कचरा कर, दुसऱ्या बाजूला देवनार अदानीचा आपण स्वच्छ करून देतोय, बीएसटीची भाडीवाढ झालेली आहे आणि हे सगळं होत असताना मुंबईकरांचे हाल आहेत, इतर शहरांचे देखील तसेच हाल आहेत.
पासष्ट कोटींच्या या मिठी नदीच्या आदित्यजी.
केवळ पन्नास जागा येतील आणि उद्धव ठाकरेंना कळेल की ती कुठे मागे राहिलेली आहे.
ठीक आहे, सोडून द्या ना. मी त्यांना नेहमी सांगतो, मला त्यांच्याबद्दल खूप सिंपती आहे, त्यांच्यावर जो एक सायकोलॉजिकल परिणाम झाला, त्यांना पक्षात कसं बाजूला ठेवलं, मी त्यांना उत्तर देत नाही.
साहेब, अकरावीची
आदित्यजी, मिठी नदीच्या पासष्ट कोटी,
एक एक एक
वेबसाईट, अकरावीची आज ऑनलाईन फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू आहे, पण वेबसाईटच क्रॅश झालेली आहे. सरकारचं काही नियोजन दिसत नाहीये. मुलं आणि पालकां
शंभर दिवस पूर्ण झाले सरकारला, बिलकुल. आता सांगा पुढे काय?
मुलांची आणि पालकांची दैना होते आहे.
आदित्यजी,
हेच मला सांगा ना, सरकार कोणासाठी काम करतंय? हे जे तीन तिकडी सब बिगडी काम चाललंय यांचं, ह्याच्यात तुम्ही बघा एकामेकांविरुद्ध अजून पालकमंत्रीपद, नाशिकचा पालकमंत्री कोण आणि ह्याचा मंत्री कोण, रायगडचा पालकमंत्री कोण, कुठचा बंगला कोणाला मिळेल, ह्याच्यावरूनच भांडण चालली आहेत. पण कुठे ना कुठेतरी जन जनहिताचं कोण बोलणार आहे की नाही या सरकारमधून, हा प्रश्न आहेच.
एकीकडे पावसाळा जवळ आलेला आहे आणि अशातच
काल पा- काल पाऊस झाला, त्याच्यामुळे बिल्डिंगमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लिकेज असल्याचं पाहायला मिळालं.
आम्ही आंदोलन केलेलं आहे, ह्याच्यात आम्ही सातत्याने मागणी करतोय की प्रत्येक वर्षी खरं ह्याच्यात आमदार नगरसेवक एवढं पण पोहोचलंच नाही पाहिजे. पीडब्ल्यूडी खातं कुठे फेल होत आहे आणि ते डिरेक्टर सस्पेंड होणार की नाही, आता आम्ही हा विधानभवनात देखील आंदोलन करणार आहोत जेव्हा अधिवेशन सुरू होईल, कारण जे कोणी पीडब्ल्यूडीचे तिथे संचालक आहेत ते सस्पेंड झाले पाहिजे, त्यांचं ऑफिस आत्ता बंद आहे. शालीमार हा प्रत्येक वर्षीचा कार्यक्रम आहे, कशाला नाही तुम्ही उशीर कर कशाला उशीर करताय? पैसे काढण्याचा प्रयत्न करताय का ह्याच्यातून? आणि आम्ही हे आता एक्सपोज करणार आहोत, कारण आमची वारंवार पत्रव्यवहार झालेले आहे, आंदोलनं झालेली आहेत, तिथे जाऊन भेटून आलेले आहेत आमचे स्थानिक पदाधिकारी, पण कुठे हा पैसा गेला जो शालीमारसाठी येतो, ह्याचा आम्ही आता चौकशी सुरू करणार.
आदित्यजी, पा-, पावसाळा जवळ आलेला आहे, अशातच नालेसफाई हा सगळा विषय आहे. मात्र आता कथित जो मिठी नदीचा घोटाळा होता पासष्ट कोटी रुपयांचा, त्यामध्ये आता ईडीने सुद्धा हे केलेलं आहे.
चांगलं आहे, आता एशनशीला बोलवा, कारण तीन वर्ष कोणाचं सरकार आहे, नगर विकास खातं कोणाकडे आहे, महानगरपालिका कोण चालवत आहे, कॉन्ट्रॅक्टर कोणाचे आहेत, काढा. एशनशी येतील का की गावी पलतील?
काल भुजबळांचा शपथविधी झाल्यानंतर धनंजय मुंडे मुख्यमंत्री आणि अजित पवारांची भेट झाली. तर धनंजय मुंडे नाराज दिसत आहेत.
नाही ते वॉशिंग मशीनचं ती वॉशिंग पावडर विक्रीला गेलेत.
अरे वा. आदित्यजी, पर्यावरणासंदर्भात एक प्रश्न आहे.
हा एक मिनिट, हिंदी हिंदी रे.
एक एक शेवट एक शेवट पर्यावरणासंदर्भात एक प्रश्न आहे. गणेशोत्सव तोंडावर आहे आणि यामध्ये आता महापालिका एकीकडे म्हणते शाडूच्या माती मात्र जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे त्यांच्याकडे मोठ्या एका फुटाला जे आहे दीड लाख रुपये हा खर्च येणार आहे. मंडळांसमोर मोठा प्रश्न.
नक्कीच मी तुम्हाला आधी देखील सांगितलं होतं की भाजप आमचं मराठमोळं हिंदुत्व पुसण्याचा प्रयत्न करत आहे. जो काही हा विषय आहे, का नाही मुंबई महानगरपालिकेला त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये अपील करायला लावलं, का नाही तुम्ही सगळ्या जे काही मूर्तिकार आहेत किंवा मंडळ आहेत त्यांना बोलवून चर्चा केली. साधारणपणे सण आला की काहीतरी सुरू करायचं, जसं मागच्या वर्षी आपल्याला आठवत असं सण आला तरी देखील आमच्या वरळी आणि परळमध्ये मेट्रोचे गर्डर काही होते, काही ब्रिजेसचं ते स्कॅफोल्डिंग लावलं ते उतरवलं नव्हतं, आम्हाला बैठका घेऊन ते करायला लागलं. मराठमोळी सणालाच भाजप का पुसायला मागे लागले, हा प्रश्न भाजपचे लोकांनी उत्तर द्यावं. एन आई को पूछू या I N S को पूछू?
ये लक्ष्मी नारायण मंदिर काफी पुराना है, इसे एक सामाजिक इतिहास भी है. मेघवाल समाज हो या सारे जो स्थानिक है, यहाँ बहुत आस्था रखते हैं. सौ साल पुराना ये मंदिर है और हमारी यही मांग है कि कल जो मुंबई महानगर पालिका जो भाजपा शासित है अभी, यहाँ तोड़ने के लिए आती मंदिर किसके लिए, तो एक यहाँ बिल्डर के लिए. हमने यही इशारा दिया है कि इस मंदिर को अगर आप हाथ लगाओगे बिना पूछे इनसे, तो बिल्डर का भी काम होने नहीं देंगे. पिछले साल से हम देख रहे हैं, जब से भाजपा केंद्र सरकार जीत के आई है, पहले दादर में हनुमान मंदिर को धोखा था, रेलवे ने नोटिस निकाली थी, हमने आंदोलन किया, रोका. जिस जैन देरासर को इस भाजपा की सरकार ने तोड़ा, उसी जैन देरासर को तीन बार मैंने बचाया था हमारी सरकार के दौरान, और आज ये इस मंदिर को धोखा है, तो भाजपा ये हिंदू विरोधी है, ये हम जान रहे हैं आज. बिल्कुल हमारी भूमिका कल हमारी भूमिका कल हमने ट्विटर पे स्पष्ट कर दी है. आ, यही है कि किरेन रिजिजू जी जो केंद्रीय मंत्री है, उन्होंने उद्धव साहब से स्वयं बातचीत की फोन करके और रिक्वेस्ट की थी, और हमारे जो थोड़े डाउट्स थे कि क्या ये पॉलिटिकल है, क्या ये बीजेपी के हिसाब से है, तो ये नहीं होते, ये देश के लिए है. और मैंने पहले भी कहा है, देश के लिए हम जान भी देने को तैयार है. देश की एकता, अखंडता, देश की सुरक्षा, ये सबसे महत्वपूर्ण है. और इसी को लेके दुनिया भर में हम ये बताना चाहते हैं, सिद्ध करना चाहते हैं कि जो हमले किए थे वो पाक बेस्ड टेररिज्म ने किए थे और उसे नष्ट करने के लिए सारी दुनिया ने एक साथ आना जरूरी है. पहली बात. दूसरी बात, यहाँ देश में जो हमें सवाल पूछने हैं, जैसे वो चार आतंकवादी कहाँ गए, कहाँ से आए, वो तो हम पूछते रहेंगे, लेकिन दुनिया भर में राजनीति न करते हुए हम सभी लोग साथ में हैं, ये हमने पहले ही बताया है.
आशीष शेलार कह रहे हैं कि महाविकास आघाड़ी को
देखिए, ये ये मुझे मुझे लगता है कि हमारे जो जवानों ने, हमारे जो आर्म फोर्सेस है, वायुदल हो या सारे जो जवान हैं, उन्होंने अच्छा काम किया है और उसकी सराहना, उसकी उसको सलाम हम भी करते हैं, सारे लोग करते हैं. लेकिन मुझे लगता है कि रक्षा मंत्री जी ने भी कहा है, काफी सारे लोगों ने कहा कि ये पिक्चर अभी बाकी है, हम यही इंतजार कर रहे हैं कि पाकिस्तान में घुस के एक तो पीओके हमें लेना जरूरी है और सारे के सारे जो आतंकवादी जहां से हमले होते हैं या प्लानिंग होता है उसे भी नष्ट करना, नेस्त नाबूद करना जरूरी है. उसके लिए हम सब लोग, सारे दल साथ में हैं.
आशीष शेलार ने कहा है कि महाविकास आघाड़ी को पचास से सीट नहीं मिली तो
अपने सवालों का स्तर यहां से यहां लेके गए, सीधा नाम लेके. देखिए, जिनको साइकोलॉजिकल हेल्प की जरूरत है उनको मैं जवाब नहीं देता.
वडेट्टीवार का बयान आया है, उन्होंने कहा कि चाइना ने पंद्रह हजार के ड्रोन भेजे थे और वो भी गिराने के लिए हमने पंद्रह लाख के मिसाइल गंवाए हैं, तो उसका क्या होगा?
नहीं, देखिए, मैं उनके बयान पर कुछ जवाब नहीं देना चाहता, लेकिन ये सत्य बात है कि चाइना पे काफी सारी चुप्पी हमें देख रहे हैं, हम देख रहे हैं केंद्र सरकार से. चाइना पे हो, पाकिस्तान पे हो, आ, सरकार ने अपनी बातें रखनी चाहिए क्योंकि ये दोनों घुसपैठी है. और पहले ही जब ये पहलगाम हुआ या होने से पहले भी सारे दल हो, सारे राजनीतिक दल हो, सामाजिक दल हो, उन्होंने तो यही कहा है कि देश की सुरक्षा अखंडता के लिए हम सब साथ हैं, इसमें कोई राजनीतिक वाद विवाद नहीं है.
जरा साईडला.
निवृत्ती गव्हर्नर.
अरे राहू दे, अरे ताईंना राहू दे.
मुंबई कल कल अगर देखा जाए तो पहली बरसात नहीं थी, ये दूसरी तीसरी बरसात थी इसी महीने में.
मी पण नाही म्हणतो.
लेकिन मुंबई, पूना, नासिक, नागपुर, बहुत सारे इलाकों में अगर आप देखें तो ऐसे ही हाल होने वाले हैं, क्योंकि इस भाजपा सरकार ने नगर विकास खाता हो या अपने मुंबई महानगर पालिका और ऐसे महानगर पालिका के माध्यम से कॉन्ट्रैक्टर्स को ऐसे काम दिए जिसमें से पैसा निकाला है, काम नहीं हुए.
ठाण्यातला एक महत्वाचा प्रश्न आहे. ठाण्यामध्ये काल ज्या ठिकाणी आनंद दिघे यांचं कार्यालय आहे त्याच ठिकाणी एका गुंडाने येऊन चॉपरने हल्ला केला आणि त्याच नाक्यावर हल्ला आणि गेल्या आठवड्याभरात.
त्यांचा आश्रम पण कोणी आता कब्जा केला बघा, बिल्डरांच्या घशात टाकण्याचा प्रयत्न यशस्वी करत आहेत. पण मुख्य गोष्ट हीच आहे की एकंदर महाराष्ट्रात आपण पाहतोय गुंडा.